अरे नाही नाही. फोटो काढ आमचा, फोटो काढ. हा, लगेच तुला गुरु पण भेटायला मिळतात तुम्हाला.
असलीच का पण ते ओरिजिनल का?
हॅलो, नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर सकाळीच हा ब्लॉग चालू झालेला आहे. आईची शाळा गावापासून 2 ते 3 किलोमीटर आहे, जिथं आता आईचं रिटायरमेंट होणार आहे तिथे शाळेतच कार्यक्रम ठेवलेला होता. आणि या सगळ्या आईच्या स्टॉपच्या ज्या शिक्षिका आहेत त्या आहेत. मी यांना दोघं तिघं जणांना पुढे पाठवलेलं होतं. आम्ही दोघी बहिणी शेवटनं आलेलो होतो, कारण की सकाळी सकाळी खूप अशी गडबड होती, सगळ्यांच्या आंघोळी, पुन्हा मग नाश्ता, चहा पाणी वगैरे. तर कार्यक्रम हा आयोजित झालेला होता आणि जवळचे जेवढे नातलग होते सगळे आलेले होते. कार्यक्रमाला थोडा उशीर होता, कारण की प्रमुख पाहुणे जे होते ते थोडेसे उशिराने आलेले होते. तर छान असं बॅनर वगैरे आईचं पाहिलेलं आम्ही स्टेजवर, खूप भारी वाटलेलं, खूप प्रसन्न वाटलेलं की इतक्या दिवसाचं जे आईने कष्ट केलेलं होतं त्याला कुठेतरी त्याचं चीज झालेलं या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळालेलं आहे.
बापरे अनुराधा, एवढ्या दिवसात भेटते तुला.
वर्षात खूप वर्षात.
असं अरे नाही नाही. ती नाव काढतो अनामिका. या निमित्ताने तरी आल्या.
हो, या निमित्ताने खरंच.
असं असं राम राम राम. फोटो काढ आमचा, फोटो काढ.
ब्लॉग आहे. फोटो काढ.
हा, लगेच तुला गुरु पण भेटायला मिळतात तुम्हाला. ओळखलं? ये ये बघा, तुमचं. या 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 या. हा,
तर शाळेत गेल्यानंतर आहे ना, आमच्या इथं 5वी तर 9वीचे जे आमचे सर होते, मॅडम होत्या, त्या भेटलेल्या, क्लास टीचर होत्या त्या. आणि खूप भारी वाटलं, खूप प्रसन्न वाटलं, पुन्हा एकदा शाळेत गेल्यासारखं या ठिकाणी फील झालेलं होतं. आणि या ठिकाणी त्यांचा फोटो सेक्शन जे होतं ते चाललेलं होतं. आणि त्याच वेळेत घरून सगळेजण आलेले होते, जाऊ होती, पुतणी होती, पुतण्या होत्या, सगळेजण आलेले होते. आणि हळूहळू करून सगळेच पाहुणे या ठिकाणी आपण म्हणतो ना यायला लागलेले होते. थोडा उशीर तर झालेला होता कार्यक्रमाला, कारण की प्रमुख पाहुणे जे होते तेच उशिराने आलेले होते. आणि यानंतर ज्यांना जसा वेळ मिळत गेलेला होता त्यानुसार सर्वजण या ठिकाणी त्यांच्या वेळेनुसार सत्कार म्हणूया तो या ठिकाणी चाललेला होता. आणि त्याच वेळेत आपल्या कार्यक्रमाचे जे कोणी प्रमुख पाहुण्या होत्या त्यांचं आगमन या ठिकाणी झालेलं होतं. आणि हा सगळा स्टॉप आहे, काही ज्या गावाला होता कार्यक्रम तिथल्या सरपंच वगैरे सगळ्याजणी होत्या आणि त्यांचा स्वागत समारंभ या ठिकाणी चाललेला होता. खूप भारी वाटत होतं, कारण की कधी वाटलं नव्हतं की कार्यक्रम एवढा मोठा होईल किंवा असाही होईल म्हणून. खरंच शाळेचे खूप खूप धन्यवाद. ही सगळी अरेंजमेंट जी होती ती शाळेने केलेली होती. खूप भारी वाटलेलं, खूप प्रसन्न वाटलेलं. आणि स्वागत समारंभानंतर सत्कार समारंभ आहेत, पुन्हा थोडीफार भाषणं आहेत. आईचं जीवन किंवा आईचं जे कार्य होतं ते कसं पार पाडलं हे नक्कीच त्या भाषणांमधनं उलगडलेलं आहे. तर जे कोणी जवळचे भरपूर जण आलेले नव्हते कार्यक्रमाला, तर त्यांनी हा व्हिडिओ पाहिला तर नक्की तुम्ही पण या कार्यक्रमात हजर असाल असं वाटेल. तर आजचा कार्यक्रम कुठे स्किप न करता, कुठलेही भाषण स्किप न करता नक्कीच एन्जॉय करा. आम्ही तर केलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा कार्यक्रम आवडल्यास नक्कीच व्हिडिओ खाली कमेंट्स करा आणि चॅनल आवडल्यास नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा.
भाऊसाहेब डॉक्टर विजयरावजी रंबे, दादासाहेब लक्ष्मण संपतराव रोकडे यांनी स्टेजवर यायचं आहे. त्याचबरोबर प्राध्यापक डॉक्टर दादासो रुपेशराव रमेश देवरे आपण कृपया व्यासपीठावरती विराजमान व्हायचं आहे. आईसाहेब लीलाबाई नथू वाघ आपणास विनंती, आपण सुद्धा या ठिकाणी स्टेजवर यायचे. त्यानंतर प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र लक्ष्मण रोकडे आपणास विनंती, कृपया आपण स्टेजवर यायचं आहे. विद्यालयाचे माजी मुख्याध्यापक आदरणीय सनेर बापू.
विद्या मंदिरिया थोर आले पाहुणे, स्वागताला गुंफलेले शब्द झाले चांदणे, स्वागताला गुंफलेले शब्द झाले चांदणे, स्वागतम सुस्वागतम.
पर्यवेक्षिका म्हणून आपले सर्वांचे स्वागत करते. सुस्वागत कडून आलेले सर्व पाहुणे मंडळी यांचं पण मी स्वागत करते. आज आमच्या विद्यालयाच्या शिक्षिका आदरणीय लुंगसे मॅडम यांचा हा सेवापूर्तीचा कार्यक्रम आहे. तसंच सरांनी अगोदर सांगितलं की त्या 31 ऑक्टोबर 2023 रोजीच रिटायर झालेल्या होत्या, सेवानिवृत्त झालेल्या होत्या, पण काही कारणास्तव आम्ही त्यांचा कार्यक्रम करू शकलो नाही, अडथळे निर्माण झाले, म्हणून तो आजचा हा दिवस उगवलेला आहे. माया, माया म्हणजे प्रेम.
सर्वांना त्यांनी प्रेम दिलं. माझा आणि त्यांचा तर फार थोड्या दिवसाचा कालावधी त्यांच्या समवेत मी घालवला, कारण त्यांना यायला इथे 1.5 वर्ष झाले होते, मला आता 6च महिने झाले. पण त्या 6 महिन्यात अशी आमची भेट व्हायची, मैत्री होती, पण जवळून मैत्री लांबून असते, पण जेव्हा त्यांना मी जवळून पाहिलं तर ते एक वेगळंच नातं त्यांच्याशी आमचं निर्माण झालं. वाटत नव्हत्या त्या की आमच्यापेक्षा खूप वयस्कर आहेत किंवा आता त्या रिटायर होणार आहेत. खूप उत्साह, एवढा दांडगा उत्साह मी कधी कोणात पाहिलाच नाही. आता आपण रिटायर होतोय हे पण कधी त्यांच्या मनात आलंच नाही. एवढंच नव्हे तर रिटायर झाल्यानंतर त्या शाळेमध्ये येऊन आमच्या भेटीगाठी घेतात, काही अडचण असेल तर सांगा, मी येईल. ते शेवट शेवट तर मला तास लावताना सुद्धा त्यांना लाज वाटायची की आता त्यांचा एकच महिना राहिला आहे, आपण कसं त्यांना तास लावणार. पण तरी सांगायचे नाही मॅडम मला तास लावून द्या, मी जाईल त्या वर्गावर, मी जाऊन बसते त्या वर्गावर. म्हणजे एवढा उत्साह आणि तो थेटपर्यंत त्यांचा टिकला. सर्वांशी प्रेम. आजही त्या शाळेत जरी आल्या काही कामानिमित्त तर पूर्ण वर्ग बाहेर यायला करतो, आमच्या मॅडम आल्या, आमच्या मॅडम आल्या, आमच्या मॅडम आल्या. म्हणजे हे जे काही प्रेम आहे हे प्रेम त्यांच्यामध्ये पाहण्यात मिळालं. अशा या सत्कार मूर्ती मायाताई यांचा आज आम्ही निरोप समारंभ आयोजित करत आहोत. मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देईल.
यानंतर राहुलजी रंधे यांचं मी विद्यालयाच्या वतीने या ठिकाणी शब्दसुमनांनी सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. विक्रमगावचे माजी सरपंच, धन्यवाद आबासाहेब. यानंतर पुढील सत्काराचो प्राध्यापक डॉक्टर दादासो रुपेशराव रमेश देवरे आणि या डॉक्टर साहेब. यानंतर पुढील सत्कारासाठी मी आमंत्रित करतो प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र लक्ष्मण रोकडे यांचा सत्कार लुंगसे मॅडम यांचे चिरंजीव विशाल किशोर वाघ हे करतील.
आज ज्या सेवापूर्ती कार्यक्रमासाठी आपण असेल, या दोघंही ठिकाणी विद्यार्थी लोकप्रियता हा सर्वात मोठा मानदंड त्यांनी मिळवलेला आहे आणि तोच खरा सेवापूर्तीचा भाग आहे. आणि तोच भाग सुद्धा त्यांनी कुटुंबाच्या बाबतीत, मुलं असतील, नातवंड असतील, मुली असतील, या सर्व गोष्टी किंबहुना आम्हाला मार्गदर्शनाचं कार्य त्यांनी नेहमीच करत आलेले आहेत. अशा या समर्पक जीवन ज्यांनी या ठिकाणी व्यतीत केलं त्या मॅडमांना या सेवापूर्ती निमित्ताने आमच्या कुटुंबाच्या वतीने किंबहुना संपूर्ण कुटुंबातील सदस्यांच्या वतीने या ठिकाणी शुभेच्छाही देतो. आणि की जेणेकरून उर्वरित जो सेवापूर्तीनंतरचा कार्यकाळ आहे की जो मुलांना कसा देता येईल एखाद्या संस्थेशी निगडीत की
मॅडम यांचे नातू चिरंजीव आराध्य.
नमस्कार, माझे नाव
पार्लेची पुढे.
तुम तो यूपी बिहार से आए भाई.
यूपी.
इकडे इकडे
अय जयू जयू.
वा वा वा. असलीच का बंदे? ओरिजिनल का?
पैसेवाली आत्ता आहे ना, म्हणून पैशांचं. पैसेवाली आत्ता आहे ना, मग पैशांचं. नकली दिले का मग असली येतील असं.
असली असली.
नाही वेळ घरी जाऊन डेंजर बोलणं बसता मग नंतर एखादा घेतलं बितलं नाही ना.
मी सगळे व्हिडिओ जॉईन.
रात नगरच वाजे लाकूड बाया होईन, रात लाकूड म्हणतं चालू होईल म्हणतं 5 वेळीचं होईना ना.
टाइम नाही झाला. ते मला पाहायला यायचे म्हणे, 2 रुपये द्यायचे बाया.
8 आना, 8 आना. वंदिराला नवरीने 8 आना.
पण ते पैसे घेऊन आधी यायची तिकडनं आणि दूध घेऊन यायचे. मग त्यांना चहा व्हायची.
परिस्थिती.
हा, तेव्हा चहा व्हायची.
हा, असं.
कार्यक्रम छान असा पार पडलेला होता. थोडा उशीर तर झालेला होता, पण खूप छान सुखरूप असा समारंभ जो होता तो झालेला होता. आणि त्यानंतर आमच्या सगळ्यांची जेवणं झालेली होती. जे बाहेरगावनं येणारे होते ते तर लागलीच गेलेले होते, काही जाणार होते, काही जात होते. आणि त्यानंतर कसं आहे ना की जे आलेले होते त्यावेळेस तर सगळेजण कार्यक्रमाला बसले होते, कोणाशी बोलणं झालं नव्हतं की काय नव्हतं. तर सगळेजण जसं जमेल तसं सोयीने उभं राहून या ठिकाणी गप्पा गोष्टी ज्या होत्या त्या चाललेल्या होत्या. तर आजचा व्हिडिओ हा या ठिकाणी संपलेला नाही आहे. याचा कंटिन्यू जो पुढचा पार्ट आहे तो उद्याच्या व्लॉगमध्ये येणार आहे, तो उद्याचा व्लॉगही नक्की पहा. तर आजचा व्लॉग कसा वाटला आहे मला नक्की कमेंट्स करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनल आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना बाय.